शहादा तहसील कार्यालयासमोर स्वस्त धान्य दुकानदारांनी केले निदर्शने शहादा तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनामार्फत शहादा तालुक्यातील सर्व धान्य दुकानदार यांनी आपापले ई पॉस मशीन हातात धरून तहसील कार्यालयासमोर निदर्शने केले गेल्या वीस ते पंचवीस दिवसांपासून नवीन दिलेले फोर जी ई पॉस मशीन सुरळीत चालत असल्या नसल्याने धान्य वितरण करताना दुकानदारदारीचा व ग्राहकांचा मोठ्या प्रमाणात वाद होत आहे माहे ऑगस्टमध्ये सण उत्सव मोठ्या प्रमाणात आहे तरी वाटप सुरळीत होणे गरजेचे आहे जेणेकरून ग्राहकांचा व दुकानदारांचा वाद होणार नाहीत वाटप सुरळीत न झाल्यास दुकानदारांसोबत ग्राहकांचा वाद होण्याची दाट शक्यता आहे ग्राहक हा मोठ्या प्रमाणात मजूर वर्ग सुनी पॉस मशीन सुरळीत चालत नसल्याने त्याची मजुरी बुडवून रेशनसाठी दिवसभर त्यांना थांबावे लागते या आशयाचं निवेदन तहसीलदार दीपक गिरासे यांना संघटनेमार्फत देण्यात आलं यावेळी शहादा तालुका स्वस्त धान्य दुकानदार संघटनेचे तालुका अध्यक्ष अरविंद कुवर राजू बच्छाव ज्ञानेश्वर चौधरी मनोहर जैनसह तालुक्यातील समस्त स्वस्त धान्य दुकानदार उपस्थित होते एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते शहादा आम्ही शहादा तालुका स्वच्छ धान्य दुकानदार मी शासनाला असं आवाहन करतो तालुका अध्यक्ष या नात्याने गेल्या एक महिन्यापासून संपूर्ण महाराष्ट्रभर स्वच्छ धान्य दुकानदार जी वितरण प्रणाली आहे अन्नधान्याची वितरण प्रणाली शासनाने नेमून दिलेले जे दुकानदार आहेत ते गेल्या एक महिन्यापासून जे फोर जी मशीन दिले शासनाने ते व्यवस्थित चालत नाही इतका त्रास होतोय जे म्हणजे एक कारण एक तास लागतो आणि मग त्यामुळे आमच्या आणि ग्राहकांमध्ये खूप हात होत आहे मागच्या महिन्यात जवळजवळ आम्ही खूप हात घातले शासनाला आंदोलन केले पत्र व्यवहार केला मग शासनाने आम्हाला शेवटी शेवटी एकतीस तारखेला ऑफलाईन ची वाटप करायची परवानगी दिली पण वाटप हे सुरळीत झालं नाही ऑफलाईन आम्ही वाटप केलेले आहे पण ऑफलाईन वाटप करत असताना शासनाच्या नियमानुसार जे आम्हाला मार्जिन आहे शासनाचं ते अल्प आहे कारण हा केंद्र सरकारचा कार्यक्रम आहे हा जो अन्न सध्या जे मोफत अन्न दिलं जातं हे केंद्र सरकारच्या मार्फत दिलं जातं आणि हे ग्राहकांना मोफत दिलं जातं तर आम्हाला दुकानदारांना त्याचा मार्जिन आहे दीडशे रुपये असं अधिकृत माहीत पहिलं शासनाकडे महाराष्ट्र शासनाने आम्हाला जी आर काढला तुम्ही ऑफलाईन वाटप करा पण आठ ऑफलाईन वाटप करत असताना आम्हाला फक्त केवळ सत्तर रुपये मार्जिन देणार आहेत ते क्विंटल तर सत्तर रुपये क्विंटल मार्जिन हे आम्हाला न परवडणार आहे आम्ही दहा ते पंधरा दिवस दुकान चालू ठेवतो मजुराचा पगार घर भाडं आणि आम्हाला दलाल की निघणार नाही तर आम्ही वाटप कसं करायचं लाईन बिलसुद्धा निघणार नाही शासनाला आम्ही वेळोवेळी गेल्या पाच वर्षापासून आमचं मार्जिन वाढून द्या आम्हाला दिल्लीला आम्ही दिल्लीला गेलो महाराष्ट्रातनं परराज्यातनं लोक मोठं मोठे लोक संपूर्ण आमचं एक राजेश आंबुसकर म्हणून आमचे नेते आहेत त्यांनी ऑल इंडिया ओवर आंदोलन केलं पण शासनाने केंद्र शासनाने आमची दखल घेतली नाही आणि आजही दखल घेत नाही आणि गेल्या महिन्यापासून तर इतका त्रास आहे वाटप करणं अशक्य झालं आहे वाटप करताना आम्हाला लोक शिव्या घालतात आणि इतक्या शिव्या घालतात त्या दुकानदाराला राग येतो तो, तो फक्त मारणे वाचून राहून जातो चोर आहेत तुम्ही लबाळ आहेत तुम्ही वाटप बरोबर करत नाही आम्हाला खोटं बोलतात आमची मजुरी पुरते आमच्या चारशेभर रोज आहे तरी शासन दाखल घेणार आहे की नाही आमच्या संघटनेमार्फत आज संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही जे ही पॉस मशीन आहे यांची अंतयात्रा काढणार असं आमच्या महाराष्ट्र प्रदेश राजे सामजकर साहेब यांचा आदेश आहे त्या आदेशनुसार आज आद संपूर्ण महाराष्ट्रभर हे ई पॉश मशीन अंतयात्रेचा कार्यक्रम चालू ठेवलेला आहे संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही तहसील कार्यालय कलेक्टर ऑफिसवर ई पॉश मशीन अंतयात्रा काढून तहसीलदार साहेबांच्याकडे सुपूर्द करणार आहोत आणि तुम्ही आमची शासनाकडे एवढीच मागणी आहे ऑगस्ट महिन्यामध्ये खूप सण आहेत सण त्यावरला वाटप करताना वाटप कसं करावं वा। ऑफलाईन तर आम्हाला बिलकुल परवडणार नाही आम्हाला इ ऑनलाईन वाटप करायची आहे ही आमच्या आग्रहाची विनंती आहे आणि येत्या आठ ये दिवसात ये ही ऑफलाईनची व्यवस्था आणि ही ही पॉस मशीन सुरळीत करावे जेणेकरून ग्राहकांच्या आमचा वाद होणार नाही एवढीच विनंती करतो थांबतो